एक मोठी बातमी समोर येते. अफगाणिस्तानमध्ये भारतीय विमान क्रॅश झाल्याचं कळतंय. मॉस्कोला जाणारं विमान हे क्रॅश झाल्याची माहिती समोर येते. विमान क्रॅश, तालिबान सरकारनं या संदर्भातली माहिती दिली. आज पहाटे विमान क्रॅश झाल्याची माहिती प्राप्त झाली. अतिशय मोठी बातमी, अफगाणिस्तानमध्ये भारतीय विमान हे क्रॅश झालेलं आहे. मॉस्कोला जाणारं विमान क्रॅश झाल्याची माहिती समोर येते. वाखानमध्ये विमान क्रॅश झाल्याची तालिबान सरकारनं या संदर्भातली माहिती दिली आणि आज पहाटेच हे विमान क्रॅश झालं असं देखील सध्या कळतंय. तर त्या ठिकाणची आपण ही दृश्य पाहतोय. अफगाणिस्तानमध्ये भारतीय विमान क्रॅश झालंय. अतिशय थरारक अशी ही दृश्य आहेत. मॉस्कोला जाणारं विमान क्रॅश झालेलं आहे आणि या संदर्भातली माहिती तालिबान सरकारने दिली आहे. आज पहाटेच हे विमान क्रॅश झालं आणि त्याचे एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही saam TVच्या स्क्रीनवर पाहताय. अतिशय थरारक अशी ही दृश्य आहेत. अफगाणिस्तानमध्ये भारतीय विमान क्रॅश झालंय. मॉस्कोला जाणारं विमान क्रॅश झाल्याची माहिती समोर येते. दरम्यान ज्यावेळी हा अपघात झालेला आहे त्याची काही दृश्य आता समोर आली आहेत. अफगाणिस्तानमध्ये भारतीय विमान हे क्रॅश झालेलं आहे आणि या संदर्भात अधिकची कोणतीही माहिती सध्या प्राप्त होत नाहीये. मात्र मॉस्कोला जाणारं विमान हे क्रॅश झालं असं कळतंय. तसंच तालिबान सरकारनं या संदर्भातली महत्त्वाची माहिती दिली. आज पहाटे विमान क्रॅश झाल्याची माहिती सध्या समोर येते. दरम्यान या संदर्भात प्रवासी संख्या किती होती आणि नेमकं या विमानाचं पुढे काय झालंय या संदर्भातली कोणतीही प्राथमिक माहिती सध्या प्राप्त होऊ शकलेली नाहीये. मात्र अफगाणिस्तानमध्ये हे भारतीय विमान सध्या कोसळलेलं आहे.